श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयातर्फे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा झाला.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा उत्साहात पार पडला. प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेच्या संचालिका शिल्पा ठोकळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक अरुण धावारे, संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे, प्राचार्य डी डी गाजरे, पालक प्रतिनिधी विजया स्वामी कोळे कुंभार तसंच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राष्ट्रध्वजाला राष्ट्रगीतानं मानवंदना दिली. कार्यक्रमात भारतीय संविधान उद्देशिकेचं सामूहिक पद्धतीनं वाचन यावेळी करण्यात आलं. दरम्यान यावेळी उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सवाद्य, सर्वांगसुंदर कवायत प्रकार, डंबेल्स, लाठीकाठी, तलवारबाजी यांचं प्रभावी सादरीकरण केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी आपली मनोगत देखील व्यक्त केली.
Respected principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Sanskriti Basavaraj Bankapur. I am studying in second standard. I wish you all very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-fifth Republic Day of our country. Republic Day is a national festival of India. It is very important day for us. On this day, our Constitution came into force. In nineteen fifty, the Constitution of India is supreme law of India. Doctor Bhimrao Ambedkar is the father of Constitution of India.
यहाँ अपने देश का चौहत्तरवां पचहत्तरवां गणतंत्र दिवस मनाने के लिए उपस्थित है। छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को संविधान लागू हुआ था। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को संविधान का जनक माना जाता है।
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डी डी गाजरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वर्गानं परिश्रम घेतले. सूत्रसंचालन एस एन जकवडकर यांनी केलं तर आभार वाय जी शेख यांनी मानले.